हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपल्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे शनिशिंगणापूरचा, जे की थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल. आणि इथे आम्ही सर्वजण पायी चाललो होतो शनिशिंगणापूरच्या दर्शनाला. तेव्हा जातेवेळी सकाळी सकाळी छान असं पाटातून वाहणारं पाणी, ते मस्त असे फुले. त्यानंतर आम्ही इथे आलो होतो सोनईमधल्या एका बालाजी मंदिरात. म्हणजे आम्ही खूप दिवसापासून सोनईमध्ये राहत होतो, पण कधी या मंदिरात गेलेलो नाही. खरंच खूप सुंदर असं हे मंदिर होतं. म्हणजे एवढे दिवस आम्हाला माहीत होतं इथे मंदिर आहे, पण आम्ही कधी तेथे गेलेलोच नव्हतो. त्यानंतर आम्हाला जाताना भेटला प्रसाद. जेव्हा आपण जातो तेव्हा रोडने खूप लोक अन्नदान करणारे राहतात, ते असे प्रसाद आपल्याला देतात. तर आम्ही ते खाल्ली खिचडी, त्यानंतर घेतले थोडेसे पेढे आणि नंतर घेतलं तेल आणि आपलं मोठं मीठ, काळे तीळ आणि उडीद. त्यानंतर आता आपण निघणार आहोत मंदिराकडे. ती आहे शनिशिंगणापूरची कमान. आणि हे छान असं आपण जो आपण बोगदा म्हणू शकतो, तर म्हणजेच तिथून आपण निघणार आहोत. तर खरंच खूप सुंदर असा तो भुयारी मार्ग आहे. म्हणजे पहिलं हे नव्हतं, एक 2 ते 3 वर्षापासनं हे भुयारी मार्ग वगैरे झाले नाही, तर हे सर्व पहिलं काहीही नव्हतं. तरीही मंदिर खूप छान होतं तेव्हाही. हे आता असं मस्त त्यांनी असं बांधलं आहे, बांधकाम खरंच खूप छान आणि खूप रेखीव असं आहे. तुम्ही जर त्या साईडला गेले तर नक्कीच शनिशिंगणापूर या गावाला भेट द्या, त्या देवस्थानाला भेट द्या. खरंच खूप मस्त आहे, दर्शन करून खूप छान वाटतं तिथे. हे मेन गेट आहे, म्हणजे जेव्हा भुयारी मार्गामधून आपण येतो तेव्हा इथून आपल्याला मंदिराकडे जायला एक गेट आहे. पहिले इथूनच मेन गेट होतं, तेव्हा ते भुयारी मार्ग वगैरे काही नव्हता. तर हे तो TV खरंच खूप सुंदर दिसत होतं, त्यामधून आम्हाला पहिले आठवणी ताज्या झाल्या होत्या. त्यानंतर येथे मी तेल वाहिलं. त्यानंतर जी आपण एक त्यात पुडी आलेली होती छोटीशी, त्यामध्ये मोठं मीठ होतं, काळे तीळ, काळे उडीद असं काही होतं, ते मी तिथे वाहून दिलं, जेणेकरून जे काही शनींची कृपा आहे ती आपल्यावर कायम असावी. त्यानंतर तिथेच मंदिरात असलेले छोटे छोटे काही देव. पहिले चौथऱ्यावरती जायला स्त्रियांना अलाउड नव्हतं, पण आता जातात, पण आम्ही आणखीनही जात नाही. नंतर येथे चालू होता आपल्या सर्वांच्या प्रिय असणाऱ्या महादेवांचा अभिषेक. खरंच खूप छान त्यांना असं कपडे वगैरे घालत होते नंदी महाराजांना. त्यांना मी विचारलंही म्हणजे असं का चालू आहे, का करताय, तर त्यांना काही टाईम नव्हता, ते काही बोलले नाही, काही सांगितलं नाही त्या लोकांनी. नंतर येथे होता भंडारा, ज्याने की कोणी कोणाचे नवसं असतात, नवस केलेले असतात, तर ते नवस फेडायचे म्हणून त्यांनी असा भंडारा केलेला असतो.
आणि हे आहे आपलं काउंटर, म्हणजेच बर्फी काउंटर. तर तुम्हाला आपण जे नारळ वाहतो त्याचीच येथे ती बर्फी तयार केली असते प्रसाद म्हणून. हा प्रसाद तुम्हाला आणि ही बर्फी कुठेही बघायला भेटणार नाही आणि तशी चव तुम्हाला कुठे भेटणारही नाही. खरंच खूप सुंदर असे मंदिर आता झालेलं आहे. तसं हे 2-3 वर्षापासून झालेलं आहे, पहिलं असं काहीही नव्हतं. जेव्हा आम्ही जायचो तेव्हा एकदम सिंपल असं मंदिर होतं, पण आता खरंच खूप सुंदर झालं आहे तिथे. ही आहे मोठी दीपमाळ. आणि चला म्हटलं थोडीशी शॉपिंग करूया आणि मी पण थोडीशी शॉपिंग करून घेतली. मला तर काही चान्सच पाहिजे असतं. तर खूप सुंदर असं मी तिथे एक ब्रेसलेट बघितलं होतं, ते मला आवडलं आणि ते मी घेतलंसुद्धा. आणि खूप कॉस्टली असते तिथे. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की सांगा. चला भेटूया परत, तोपर्यंत बाय.